इथंच राहायचं, भाभीच्या घरी राहायचं. भाभीच्या ऊसाला तोड आलेली. भाभी मार्गदर्शन करते इकडं. किती जाईन ऊस भाभी?
हा?
किती टन जाईन?
तुझा आता मी नाही ना लावलेला बाबा.
पण तरी बी अंदाज.
पहिलीच आहे. मग बाळू म्हणायचा साऱ्याच्या वक्ती तुझा ऊस जाईन, साऱ्याचा जाईन, तुझ्या वक्ती कंपन बंद पडेल का?
<laughs> कारखाना.
कारखाना फक्त बंद पडेल का?
हा.
म्हणजे लावा बाबा, पण मग आमची त्याने पोरीला राजी केलं त्यांनी.
हा.
मला हो वाटे करीन तुम्ही.
काय खाती रे? हा, राहायचं म्हणती भाभी.
राहू दे, राहू दे. राह बाई. हा.
भाभी, वडाच्या मळ्यात असन ऊस पाहिला.
मग आपण नव्हता काय एकदा लावला. काय कुणाचं तरी लग्न होतं बघ त्या वर्षी.
मला वाटलं पहिल्यांदाच बागायतदार झाला तुम्ही.
नाही नाही नाही. आपल्या मळ्यात होता.
होता ना. इथं आंबे लावले इथं बाळूमामानी. आणि हे काय टाकलंय भाभी इथं? हे बी शेंगदाणे आहेत?
हा हा, साऱ्या शेंगदाणे.
मग भुईमुगाच्या शेंगा खायला यायला लागते परत.
हा? हा, भिजायचं राहिले वर.
इथं मवळ आहे म्हणून ठेवलंय भाभी.
हा?
ह्याला मवळ आहे.
बाबा. कसलं कसलं रे? हो बाबा.
गोड मवळ आहे पलीकडून.
का म्हणून बंद केलं ते?
ते होळी ताईन म्हणले संध्याकाळी. होय रेडे पाटील, मवळ का होळायचं उद्याच्याला? ते तिथं बी ठेवलं दिसतंय, ते तिथं बी मवळ आहे.
कुठं?
ते काय ते एक ऊस.
ते माणूस तोडतोय ना.
हा, मग ते त्यांना जमत ते मवाळाचं.
बाबो.
हा. कार्यकर्ते.
कशा म्हणजे आमची पोरगी म्हणजे अमृता म्हणजे चार गडीत गे भाभी आज त्याच्यात होतं का आणि एखादं?
हे काय मग चार झाले ना?
हा हा.
एक, दोन, तीन, चार.
हा हा.
नाही, एक, दोन, तीन आणि पलीकडं मामा एक. हा. हो हो, चला चला.
मामा, ते नाही का रे, त्यांच्या भावाची मुलगी ना ती रांडव झालेली, ती बन्सी हिंदुळे ते.
हा, बन्सी हिंदुळे माहिती आहे.
पटक्यावाला नाही का?
माहिती आहे, हा माहिती आहे ना.
त्यांना एक मुलगा.
हा.
आणि ती मुकादा मला दिली, ती रांडव झालेली ना, ती वाटायला नाही भेटली ते पट.
भाभीनी बघा इथं लसूण केलाय, मेथी, इकडं कांदा, इकडं पलीकडं कापूस आहे, परत ऊस आहे. आणि हे आमच्या आजीचं घर. इथं जांभळ आहे बघा मोठी, एकदम राही जांभळ आहे. आलो.
इथं बघा लिंबुनी आंबा, इकडं बाग बगीचा आहे दादाचा, हौद आहे. बाळा काय हात लावायचा? हे बघा छोट छोट वासरू झालंय माऊलीचं आवडतं स्वाम्या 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 स्वामा ए स्वामा, किती गोड आहे, किती गोड आहे, किती गोड आहे. धर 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 धर, बाळा आलं बाळा आलं. हा धर त्याला, माया कर कर माया, बस खाली. अय्यो काही करीत नाही ना तुला, माया कर तोंडाने, तोंडाकडे तोंडाकडे. आओ अय्यो किती छान आहे, है ना? त्याची मम्मी कुठे आहे? त्याची मम्मी ती, त्याची मम्मी ती, हा ती ती गाय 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 गाय. आ. अय्यो लय गोले वा स्वाम्या. अय्यो प प प लांबून लांबून प घ्यायची. चला चला आता भाभीला म्हण आता मी प घेतली. चल
हो दादा काय म्हणते ते तारीख किती दिवस आहे?
बाळूमामाला उठलं वय पिल्लू, चला आता चल भाभीकडे चल, भाभीला पाय पड, भाभीच्या दादाच्या चल जायचंय म्हणून आम्हाला. पाय पडा चला, भाभीच्या पाय पड. वासराकडेच काय जाती, जा ना मग आपलं आता वासरू काही करीत नाही बुवा तुला. ए स्वाम्या अंजनी ती अंजनी जाऊन दे मारीन बाळा. चल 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 आता ते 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 त्याला राग आला तुझा. <laughs> राग आला तुझा, <laughs> तुझा राग आला तुडीन ना तुला. <laughs> आणि चल आता भाभीच्या दर्शन घे दादाचं, चल बरं. ए गीता चल भाभी पाय पडती पोरगी भाभी
आओ आओ.
<laughs> दादाच्या. अरे दुसरा पाय, दुसरा पाय बी. हा, अरे ती हा पड दादाच्या. अयो दादाच्या बी पडली हो.
आणि हे ना कुंकू
हा पडली.
त्याला ह्याकडे आहे भाभी.
वर तुटतो का नाही पंच पाळती.
ये ना तुमचं ते घ्यायला लागली होती ना.
हा ती ती राबून मोर.
अतिशय सुंदर असं वातावरण आहे भाभीच्या घरातलं. <laughs> या ठिकाणी आज जो ऊस दिसतोय लय बागायती झाली फुलसांगवी तलावाची.
हा तलावानं बागायती झाली, पण ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस या शेतात आलो, म्हणजे दुपारच्याला समजा जर पाण्याची व्यवस्था जर गावाकडूनच घेऊन यायचं पाणी. हे क्षेत्र, ह्या शेताला चाहूर म्हणतात. आणि चाहुरात जर यायचं ठरलं,
लवकर ये म्हणायचं, मला करमत नाही म्हणायचं.
होय भाभी, आपण समजा लहानपणी मी लहान होतो, आपण चावरात जर कामाला आलो तर पाणी कुठून घेऊन यायचो?
आव. ढाकण्याच्या मळ्यातून.
<laughs> म्हणजे पाणी नव्हतं प्यायला दुपारचं.
हा, ढाकण्याच्या मळ्यातून.
ते आज बागायती झालंय.
आणि मग मोहन तसाच म्हणला ना रे.
हा.
म्हणला भाजी मोहन नाही का महाराज मोहन.
हा.
अरे भाजी म्हणला चारात पहिले भिव वाटत होतं बिट्या. आता काकडीच्या एकदा मी उशीर झाला चाले ना, नांगर सुटली, तिथं चोर येऊन बसली होती आपल्या काळ्या शेतात.
<laughs> हा.
त्याच्यावर पिपळावर बसून.
चोर?
चोर होती आंब्यावर काळ्या शेतात.
थोडा अंधार झाला की लगेच चोर.
होय, कुंकड फिरायचं कारण तिकडं बघितलं का सगळं बघायचं एकदा.
हा, आता सरे रानाने राहते काय काय चोर आणि फिर.
पण भाभी वातावरण असं कोकणासारखंच वाटायला लागलं इकडं.
पिल्लू इकडे आहे ना.
हा.
ए पिल्लू चल.
नाही रे हो, यंदा तळ भरायला पाहिजे होतं
हम्म.
भाभीला तुझे केस
फुरसंगी, म्हणजे फुरसंगी झाली आहे.
हा ना, हे ऊस अजून एकदा यायला पाहिजे होते.
दाखव ना, चल ना. येण्या दाखव, येण्या
हा,
मग मग
येण्या येण्या दाखव.
नाही पण आम्हाला मोडायची नाही ती.
नाही का भागत आहे
नाही ना, खाली खाली वय येईल, वरली येईल.
दादाला दाखव,
तुमचं भागन, पण भामावशीचं नाही भागणार.
हा, नाही ते बी ते ढाकणे कुणी करीना त्याच्या वाटेने ढाकण्याच्या माळ्याच्या माळ्याच्या त्याची येईल.
दादाला दाखव, चल. भाभी म्हण.
असं आहे का?
हा.
ए काय काय
ए, भाभी म्हण ना,
हा.
ए म्हणते नुसती,
भाभी म्हण ना. ए ए म्हणती
म्हणते ए माझे केस.
ये नाही का येईन तुझी.
भाभी म्हणावं, दादा म्हणावं.
<laughs> झाकण झाकण लावलंय अंगठ्याला. चला म्हणा, येऊ का? टाटा कर भाभीला.
मग राहते ना तू.
मला मी भाजी कुठे म्हणते आई आपण इथंच लावू.
<laughs>
मग काय आहे तू?
भाभीला चल. चल आता भाभीला टाटा करावत, चलावत.
दादाला कर ना बाळा.
आता कवा यायची मग? हा हा. तुमचे आंबे आहेत का गेलेले?
गेले कोणते घरापासले हायत.
हा.
ते आहे तर
माऊलीला बघायला काढलाय भाभी.
पोराला तेवढा.
लाईट राहते का भाभी संध्याकाळी तुम्हाला?
भाभी भाभी
लाईट असते ना, टीव्ही बघत असतात का?
हा.
बर का भाभी?
बस फोन आहे ना आम्हाला.
हा आता तुमचा जिओ जिओ फोन आलाय, तुम्ही कसं टीव्ही बघता ना?
कीर्तन.
अरे कुठं भाभी?
येते ना युट्यूबला.
हा
माऊलीला बघायला आता ह्याचा व्हिडिओ काढलाय.
हा हा हा.
बरं आहे मग, काही नाही.
अगं उस
वाट बघत असेल मग.
मला.
घे ना घे ना, इकडे जांबन ते येत. ऊस घेतले तर आम्ही आज खायला भाभीचे. कुठे आहेत ऊस? हा घे घे इद्दर घे. माऊली भूतकांड्या खायला ये बघ, या किती मोठ्या घेतलेत आम्ही.
माऊली बघतो काय?
बघ ना आता. ए बघ.